नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या 15 सप्टेंबरपासून चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही मालिका दाखल होते. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक, प्राजक्ता केळकर, सोनाली खरे आणि आदिनाथ कोठारे यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा 15 सप्टेंबरपासूनच दाखल होते. या दोन नवीन मालिकांमुळे स्टार प्रवाहच्या दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये लपंडाव ही मालिका प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी 2 वाजता प्रसारित होत असल्या कारणाने सध्या 2 वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका बंद होईल असं वाटलं होतं. परंतु शुभविवाह ही मालिका बंद होत नसून तिच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला आहे. 15 सप्टेंबरपासून ही मालिका आता 2:30 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे आता दुपारी 2:30 वाजता प्रसारित होणारी आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होणार आहे. आई आणि बाबा रिटायर होतात या मालिकेचा शेवटचा भाग 13 सप्टेंबर रोजी प्रसारित केला जाणार आहे. 2 डिसेंबर 2024 रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती आणि आता अगदी 9च महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री निवेदिता सराफ आणि मंगेश कदम या जोडीने प्रमुख भूमिका साकारली होती. तर तुम्ही आई आणि बाबा रिटायर होतात या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.